सकाळपासून घरात गडबड गोंधळ चालला होता आणि त्याला कारण ही खासच होते आज शर्यूला बघायला मुलगा येणार होता राधाबाई व गणपतला तीन मुले दोन मुलानंतर झालेली मुलगी शर्यू सर्वांची लाडकी बनली होती तिनंही भावंडात ती जास्त शिकून सावरून डॉक्टरी पास झाली तिचे दोन्ही भाऊ रमेश व सुरेश वडिलांच्या स्पेअर पार्टच्या कंपनीत वडिलांबरोबर व्यवहार बघत होते कुटुंब तसे समृद्ध होते मुलांपेक्षा मुलगी हुशार व तिला शिक्षणाची आवड म्हणून खूप शिकवले मुलगी ही नाकी डोळी नीटस व रंगरूपानेही छान होती अभ्यासू वृत्तीमुळे शिक्षण एके शिक्षण असा ध्यास घेतला आपण बरं आपलं काम भलं अशी तिची वृत्ती होती तिच्या करता स्थळ चालून येत होती पण वडिलांना गणपतला ती आवडत नव्हती प्रत्येक बापाला आपल्यापेक्षा जास्त श्रीमंत असलेल्या घरात मुलगी द्यावी असे वाटते साहजिकच होते म्हणूनच आहे ना लेख द्यावी श्रीमंताकडे वसून आणावी गरिबाघरची आणि त्यांच्या मतानुसार आजचं स्थळ पहिलं तर सुसंपन्न होतं फोटो एकमेकांना पसंत होते आता प्रत्यक्ष भेटीत काय ते ठरणार होते शर्यूला तयार करायला तिच्या दोन मैत्रिणीही आल्या होत्या त्या दोघीही तिच्या सारख्याच डॉक्टर होत्या मीना आणि नीता मीनाने स्वतः लग्न जमवले होते व तिचे लग्न पुढच्या सीझनमध्ये होणार होते नीताचे घरचे मात्र तिच्यासाठी स्थळ बघत होते ती स्वभावाने साधी आणि साधारण कुटुंबातील होती पण मुलीचे लग्न म्हणजे बापाच्या जीवाला घोरच असायचा शरूच्या मैत्रिणी तिची केशर रचना मेकअप वगैरे करत होत्या तिच्या मनात मात्र वेगळेच विचार चालले होते आज मी शिकून डॉक्टर झाले पण माझ्यात व माझ्या आईत काय फरक आहे आई जास्त शिकली नव्हती तिचेही माझ्यासारखे कांदे पोहे करूनच बाबांशी लग्न ठरवले माझ्या दोन्ही आजीसुद्धा ह्याच प्रकारे बोहरल्यावर चढल्या आज स्त्री शिक्षित झाली प्रगती झाली पण लग्नाच्या बाजारात दावणीलाच बांधले आहे माझ्या शिक्षणाचा लग्नाच्या बाजारात काही उपयोग नाही हं प्रेमविवाह असता तर थोडा फरक पडला असता पण प्रेम करता येत नाही ते आपसुकच होतं असतं ही माझी तिसरी वेळ आहे मागं दोन्हीही वेळी मुलांकडच्यांना मी पसंत होते पण बाबांना नंतर ते आमच्या तोला मोलाने वाटले नाही हुंडा देणे घेणे कायद्याने बरोबर नाही म्हणतात तरी ह्यांना त्या रूपानेच तो मुलीकडून घेतलाच जातो मी आता बाबांचे काही ऐकणार नाही बस झाले दवाखान्याचे सोहळे आजचा मुलगा तर मला आवडला तर मी लग्न करीन नाही तर माझ्या डॉक्टरी व्यवसायात झोकून देईन अगं शरयू बघ किती सुंदर दिसते तो मी मुलगा असते तर तुझ्या प्रेमातच पडले असते नीता म्हणाली खरंच ग आम्हाला तू एवढी छान वाटली मग त्या जिजूचं काही खरं नाही मीरा म्हणाली पुरे गं कौतुक माझे आता बस झाली तयारी तेवढ्यात खालून शरयूच्या आईची हाक आली शरयू झालं का तुझं एक खाली हो आई येते ग एवढी डॉक्टर मुलगी तरी पाहण्याच्या कार्यक्रमात सगळ्यांसारखीच तिची गत झाली होती छाती धडधडत होती आज आईने तिला साडी नेसायची जबरदस्ती केली होती नीता आणि मीनाही तिच्याबरोबर खाली आल्या तिघी बैठकीच्या खोलीत आल्या आणि त्यांच्या बैठकीत सामील झाल्या शरयूच्या वडिलांनी आपल्या मुलीची व तिच्या मैत्रिणीची ओळख पाहुण्यांना करून दिली व नवऱ्या मुलाची व त्यांच्या आई वडिलांची ओळख पाळख करून दिली जुजुबी गप्पा गोष्टी झाल्या ही घेऊन झाले वडिलांनी मग शरयूला सागरला म्हणजे नवऱ्या मुलाला घर दाखवायला सांगितले म्हणजे त्या दोघांना मोकळेपणाने बोलता यावे शरी सागरला घेऊन घरासमोर असलेल्या त्यांच्या बॅगेत गेली नीता मीना तुम्ही पण या ग तेव्हा सागरही म्हणाले या ताई दोघी तुम्ही आपण एकत्रच बोलू मीना नीता बोलल्या कबाब मे हड्डिया नाही बाबा तुम्हीच चला पण शरयू आणि सागरने हट्टच केल्याने त्या दोघी पण त्यांच्याबरोबर बागेत गेल्या बागेत गप्पा करत फेरफटका मारून तिथेच असलेल्या मोठ्या झोपाळ्यावर बसून झोके घेत चौघांच्या गप्पा छान रंगल्या गप्पा एवढ्या रंगल्या की शरयू व सागर आपण एकमेकांना पसंत करायला भेटलोय हे विसरूनच गेले नीता मीनाही कबाब मे हट्टी क्यो म्हणत होत्या त्या, त्या पण आजचा समाज व त्यात युवकांचे कार्य ह्या चर्चेत छान रमली जणू शाळा कॉलेजमधल्या बराच वेळ झाला शरयू सागर आले नाहीत म्हणून शर्यूची आई त्यांना बोलवायला बागेत आल्या त्या इकडे तिकडे बघत होत्या एवढ्या त्या चौघांचा जोर जोराने हसण्याचा आवाज त्यांच्या कानावर पडला आवाजाच्या दिशेने त्या पुढे सरकल्या तर त्यांनी पाहिले की सागर त्या तिघींना काहीतरी विनोदी बोलून हसवत होता त्या चकितच झाल्या तेवढ्यात सागरचे लक्ष त्यांच्याकडे गेले आणि त्याने हुशाराने इशाऱ्याने मुलींना सांगितले तेव्हा त्याही भानावर आल्या मीना शर्यू व सागरला म्हणाली अरे बापरे तुम्ही पसंतीबद्दल काही बोललाच नाही आता काकू मला आणि मिताला ओरडणार तेव्हा शर्यू म्हणाली अरे तुम्ही पण मला कुठे सांगितले तुम्हाला जिजू आवडला की नाही ते म्हणजेच तुझ्या सॉरी तुमच्या मैत्रिणी माझे परीक्षण करणार होत्या बापरे वाट लागली माझी सागर म्हणाला खरं सांगू का मला सगळे सोहळे मुळीच पसंत नाहीत आजपर्यंत एकही मुलगी मी बघायला गेलो नाही माझे आईबाबाच मुलीचे फोटो बघायचे निवडायचे व हो स्वतःच मुलीकडे जाऊन ती त्यांच्या आवडीप्रमाणे आहे का बघायचे मला वाटते तुमच्याकडे सुद्धा ते येऊन गेले असतीलच मगाशी आपल्या दोघांचे आईबाबा जुनी ओळख असल्यासारखे वागत होते जाऊ दे माझं मत सांगतो शर्यू तू मला पाहता क्षणीच आवडलीस आता तुझी पसंती मी मीना आणि नीताला विचारतो काय शर्यूच्या खास मैत्रिणींनो मी तुमचा जुजू होण्यालायक आहे का चला आईकडेच येतात तुम्ही चार दिवसांनी कळवलं तरी चालेल ह आणि हसून सागर तिथून निसटला मीना व नीताने सुद्धा शर्यूचा चेहरा बघून तिला सागर आवडलाय हे जाणवले तरी तिला चिडवायच्या हेतूने त्या दोघी बोलल्या चल काकूंना सांगूया शर्यूला मुलगा पसंत नाही म्हणून असे बोलून दोघी काकूंच्या दिशेने निघाल्या त्यांच्या मागे धावत जाऊन शरयूने त्या दोघींना रोखले अगं वेड्यानो तुम्ही मला विचारले तरी का दोघी म्हणाल्या तुला कशाला विचारायचं आम्हालाच आवडला नाही बाई सागर किती बडबड करत होता आणि आम्ही पण बडबडलो ना त्यांच्याबरोबर मग मग त्यांनाच का दोष द्यायचा असं होय बर काकू सागर पसंत आहे का तुमच्या लेकीला असं बोलून दोघी काकूंकडे धावून गेल्या व त्यांना ही वार्ता सांगितली शरयूच्या आईने प्रेमाने मुलीला जवळ घेतले डोक्यावरून हात फिरवत त्या म्हणाल्या शरयू आम्हालाही सागर पसंत होते चल घरात जाऊन ही गोष्ट सांगूया असे बोलून सगळी घरात आली आनंद वार्ता ऐकून घरातले सगळे आनंदीत झाले पुन्हा एकदा सर्वांनी मस्त चहा घेतला साखरपुड्याच्या गप्पाही रंगू लागल्या सागर शरयू आणि तिच्या मैत्रिणी एकाच फील्डमधले होते त्यामुळे चौघांच्या गप्पाही छान रंगल्या होत्या दुसऱ्या दिवशी शरयू व सागरने पसंत परत भेटायचे ठरवले तेव्हा सागर तिच्या मैत्रिणींना म्हणाला येताय ना कबाब मे हड्डी त्याबरोबरच सगळेच हसायला लागले शरयूपेक्षा सागर जास्त शिकला होता व तो वडिलांच्याच हॉस्पिटलमध्ये त्यांच्या डॉक्टर वडिलांच्या हाताखाली मेडिकलचे धडे गिरवत होता शरयू व तिच्या मैत्रिणी आत्ताच एम बी बी एस झालेल्या असल्याने त्यांनी त्यांची इन्शर्टशिप वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये लागली होती सागरला शरयूने त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये इन्शर्टशिप करावी असे वाटत होते पण त्यांच्या वडिलांनी त्याला नकार दिला ते म्हणाले अरे शरयूला नंतर आपल्याच हॉस्पिटलमध्ये काम करावे लागणार मग आता तिला दुसरीकडचा वेगळा अनुभव घेऊ दे हो बाबा तुमचे म्हणणे पटले मला असे म्हणून त्याने वडिलांचे म्हणणे मान्य केले ठरल्याप्रमाणे सागर आणि शरयू दुसऱ्या दिवशी भेटले खूप गप्पाटप्पा झाल्या नंतर सागर शर्यूला त्यांचे हॉस्पिटल दाखवायला घेऊन गे गेला तिथल्या स्टाफ ओ टी आणि वेगवेगळे वॉर्ड बघून व पेशंटशी बोलून तिला खूप बरे वाटले पुढच्या महिन्यात त्यांचा साखरपुडा ठरवला आणि तोही नीट पार पडला अधूनमधून कामातून जसा वेळ मिळेल तसा तिच्या मैत्रिणीसकट साखरबरोबर बैठका व्हायच्या व्यवसायाची व्यवसायाने डॉक्टर असल्याने चौघेही कर्तृत्वाला जागत होते त्यामुळे भेटणे कमीच पाहिजे पण फोनवर बोलणं व्हायचं त्यांच्या लग्नाची तारीखही ठरली होती सगळे छान सुरळीत चालले होते लग्नाची खरेदी सुद्धा जोरात चालली होती नवरानवरी व तिच्या मैत्रिणी मात्र त्यांच्या कामात दंग होत्या वडीलधाऱ्यांच्या पसंतीने सगळी लग्नाची तयारी चालली होती एके संध्याकाळी नेहमीप्रमाणे सागर हॉस्पिटलमधून बाईकवरून घरी निघाला होता समोरून येणाऱ्या वाहनाच्या प्रखर लाईटमुळे त्यांची गडबड झाली आणि काय होतंय हे कळायच्या अगोदरच समोरच्या कारने त्याला धडक दिली तो दूर फेकला गेला व त्याची शुद्ध हरपली अपघाताची गोष्ट कळताच सगळ्यांची धावपळ उडाली सागरला जवळ असलेल्या त्यांच्याच हॉस्पिटलमध्ये लोक घेऊन गेले आपल्या मुला मुलाला ह्या अवस्थेत बघून एका पित्याचे काय झाले असेल पण त्यांच्यातल्या डॉक्टर लगेच जागा झाला आणि पेशंटवर त्यांनी उपचार सुरू केले दुसऱ्या मोठ्या डॉक्टरांनाही मदतीला बोलावले एक ऑपरेशनही त्याच्यावर केले चोवीस तासात त्याला शुद्ध यायला हवी नाहीतर कोमात जाण्याची शक्यता वाढते असे मोठ्या डॉक्टरांनी सांगितले शर्यूतीच्या घरचे व सागरची सगळी मंडळी सगळे देवाचा धा धावा करू लागले पण काही उपयोग झाला नाही सागर कोमत गेला शरयूवर दुःखाचा डोंगर कोसळला सागरला शुद्ध कधी येईल याचा अंदाज नव्हता कमी जास्त वेळ लागू शकतो असे डॉक्टर म्हणाले शरयूच्या घरचे तिचे लग्न मोडायला निघाले होते पण शरयूने त्या गोष्टीला साफ नकार दिला तिने आपली इंटर शिप सागरच्याच हॉस्पिटलमध्ये ट्रान्स्फर करून घेतली देवधर्म करण्याऐवजी ती हॉस्पिटलमधल्या सागरची व बाकी रोग्यांची सेवा करू लागली सागरला कधी शुद्ध येईल की येणारच नाही काही भरवसा नव्हता तिचा मात्र पूर्ण विश्वास होता सागरशिवाय ती कुणाचाच विचार करू शकत नव्हती तिच्या घरच्यांनी तसेच मीना व नीतानेही तिला खूप समजावले पण ती आपल्या विचारांवर ठाम होती सागरच्या आई वडिलांनीही तिला समजावले तेव्हा तिने सांगितले पप्पा आपण सकारात्मक विचार करायला नको का आपणच आशा सोडली तर सागर कसा उठेल माझा ठाम विश्वास आहे सागर शुद्धीवर येईलच व त्याला उशीर लागत असेल तर मी वाट बघायला तयार आहे तिच्या या निश्चयामुळे तिची आणखी कुणी मन धरणी करायला करायचा प्रयत्न केला नाही दिवसामागून दिवस व महिने सुरू लागले नीताचेही लग्न जुळले मीना नीता आप आपल्या संसारात रमल्या शरयू मात्र सागरच्या सेवेत तत्पर होती सागरचे आईवडीलही तिचे आगळेवेगळे प्रेम पाहून देवाकडे धावा करत होते शर्यूला ते स्वतःच्या मुलीप्रमाणे वागवत होते सागरमध्येही थोडा बदल डॉक्टरांना जाणवत होता त्यांनाही आशेचा किरण दिसत होता असे बरेच महिने झाले शरीरच्या घरच्यांनी आत्ता आशा सोडली होती तिचे आई वडील स्वतःलाच दोषी समजत होते तिच्या दोन्ही भावांचेही लग्नाचे वय उलटून गेले होते पण त्यांच्या लाडक्या ताईची स्थिती बघून त्यांना संसारात पडावे असे वाटत नव्हते असं म्हटलं जातं भगवान के घर देर हे लेकिन अंधेर नाही हे तसाच चमत्कार सागरच्या बाबतीत झाला नेहमी सारखे सागरचे स्पंजिंग करून झाले त्यांची नेहमीची औषधे सलाईन बॉटलमध्ये घातली व सागरचा हात हाती घेऊन ती कुरवाळत होती तेवढ्यात तिला त्याच्या बोटाची हालचाल जाणवली तिला आनंद झाला त्या आनंदाच्या भरात ती सागर सागर ओरडली नर्स धावत आली तिने मोठ्या डॉक्टरांना बोलावले त्यांनी तपासले शुद्धीवर येण्याची लक्षणे पटली आणि स्वप्नात असल्यासारखा सागर हळूहळू हालचाल हल व अस्पष्ट बोलू लागला नंतर त्याने शांतपणे डोळे उघडले समोर शरयूला बघून त्याने गोड स्मित केले शर्यूचा विश्वास आणि सकारात्मक वृत्तीने ती आज जिंकली होती सागर शुद्धीवर आल्याची बातमी कळताच सगळ्यांनी हॉस्पिटलमध्ये धाव घेतली सर्वांचा आनंद गगनात मावत नव्हता सागरचे वडील शर्यूला म्हणाले शर्यू बाळा तुझी पुण्याई थोर आहे तुझी आणि सागरची ताटातोट कुणीच करू शकत नाही देवालाही तू हार मानायला लावली सागरला फक्त समोरून ब्राईट लाईटची गाडी आठवत होती एक वर्षभर झोपलेल्या सागरला ती कालचीच गोष्ट वाटत होती शेवटी शरीरचा विश्वास जिंकला तिच्या विचारावरून पलटे पटले माणसाने कोणत्याही कठीण परिस्थितीत सकारात्मकच विचार बाळगायला हवेत मित्रांनो ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद